नमस्कार, माझे नाव साईराज किशोर कदम, राहणारा अंबरनाथ, ठाणे. माझे वय दहा वर्ष. माझ्या शाळेचे नाव S South Indian Children's Education Societies. मला आवडलेला मनाचे श्लोक क्रमांक दोन. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. हे मना, नेहमी भक्तीच्या मार्गावरती चालत राहा, म्हणजे चांगल्या मार्गावरती चालत राहा, जे करून ईश्वर आपल्यासोबत नेहमी राहतो. जगात ज्या वाईट गोष्टी आहेत त्याचा तू त्याग करून चांगल्या गोष्टींचा चांगल्या गोष्टींना आत्मसात कर. जसं की नेहमी खरं बोलावं, आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल असं वागू नये, शक्य होईल तितकी मदत आपण दुसऱ्यांना करावीत. म्हटलं आहे ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.